Welcome to Shital's recipe. आज आपण तिळगुळाच्या खमंग आणि मौसूद वड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये या वड्यांसाठी लागणारं साहित्य अगदी अचूक प्रमाणात मी सांगितलेलं आहे, त्यामुळे या वड्या नक्की तुम्हाला जमू शकतील. चला तर मग या वड्या कशा बनवायच्या ते आता आपण पाहूया. त्यासाठी इथं एक वाटी तीळ घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ शक्यतो खिसून घ्यायचा, म्हणजे पटकन तो वितळला जातो. आता ज्या भांड्यामध्ये आपण वड्या सेट करायला ठेवणार आहोत त्याला प्रथम आपल्याला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे पुन्हा जास्त गडबड होत नाही. आता एका पॅनमध्ये प्रथम आपल्याला तीळ छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथं मी गावरान तीळ वापरलेले आहेत, याऐवजी तुम्ही पांढरे तीळही वापरू शकता. तीळ छान भाजून झाले की मग त्याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणेही छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यामुळे या तिळाच्या वडीला अगदी छान अशी वेगळी अशी छान टेस्ट येते. आता तीळ आणि शेंगदाणे छान थंड झाले की या तिळामधले थोडेसे तीळ ठेवायचे आणि उरलेले तीळ आणि शेंगदाणे आपल्याला छान असे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहे. शक्यतो हे जे कूट आहे थोडंसं जाडसर करायचं, खूप जास्त बारीक आपल्याला वाटायचं नाही आहे. आणि थोडेसे अख्खे तीळ का ठेवलेले आहेत तर खाताना तिळाची वडी अगदी छान असे तीळ दाताखाली आले की ती तिळाची वडी छान अशी खमंग लागते. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिळाचं कूट केल्यामुळे या वड्यांचं प्रमाण अगदी जास्त होतं, वड्या कमी कुटामध्ये अगदी भरपूर होतात, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही वड्या करू शकता. आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे आणि त्या पॅनमध्ये आपण एक वाटी गूळ टाकलेला आहे. त्यानंतर एक वाटी गुळासाठी पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याच्या साहाय्यानं एक चमचा साजूक तूप टाकलेला आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला फक्त हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ छान वितळून झाला की याला अगदी एकच आपले असे छोटे थोडे बुडबुडे आले की आपण यामध्ये आता जे वाटलेलं मिश्रण आहे किंवा कूट आहे ते टाकायचं. मात्र कूट एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं कूट टाकायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम चालूच ठेवायची, गॅस बंद करायचं नाही, मात्र फ्लेम अगदी लो करायची किंवा कमी करायची. आता कूट व्यवस्थित टाकत राहायचं, कदाचित कधी एखाद्या वेळेस थोडंसं कूटही शिल्लक राहू शकतं. मात्र आपल्याला वड्या थापण्याजोगं व्यवस्थित मिश्रण घट्ट झालं की मग आपली गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण जे आहे गरम गरमच मिश्रण आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये व्यवस्थित ओतून घ्यायचं. आता हे पटकन आपल्याला कडक होत नाही, कारण आपण कोणत्याही प्रकारचा गुळाचा पाक केलेला नाही आहे. आता एका उलथाण्याला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि आपल्याला जितक्या साईजची किंवा जितकी पातळ वडी हवी आहे तेवढं आपण हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं.
हे मिश्रण पटकन थंड होत नाही, कारण हे खूप जास्त कडक असतं, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला पसरवता येतं. वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित पसरून घेऊ शकता. आता थोडंसं मिश्रण कोमट असताना यावर फक्त आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. वड्याच्या साईजचं मार्किंग करून घ्यायचं आणि पूर्णतः थंड झालं की मग सुरीच्या साहाय्यानं याच्या छान अशा आपण वड्या पाडून घ्यायच्या आहे. मार्क केल्यामुळे वड्या पाडणं अगदी सोपं होतं. व्यवस्थित वड्या पाडून झाल्या की उलथाण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित वड्या काढून घ्यायच्या. अगदी मऊसूद, टेस्टी आणि खमंग अशा वड्या आपल्या तयार होतात आणि कूट केल्यामुळे याच्यात जास्त प्रमाणात वड्या तयार होतात. त्यामुळे संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वेळेस तुम्ही अशा प्रकारे मऊसूद वड्या तयार करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.